आज आपण भारतीय संविधानाच्या अशा दोन संकल्पनांवर बोलणार आहोत ज्या MPSCच्या तयारीसाठी खूपच महत्त्वाच्या आहेत.
मूलभूत हक्क आणि मूलभूत कर्तव्य.
अगदी. आपल्या स्रोतांचा अभ्यास करताना मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की हे केवळ कायद्याचे कलम नाहीत.
नाही, अजिबात नाहीत.
हे तर राष्ट्र आणि नागरिक यांच्यातलं एक नातं आहे, नाही का?
बरोबर. एका बाजूला राष्ट्र नागरिकांना काय वचन देतं
आणि दुसऱ्या बाजूला नागरिकांकडून काय अपेक्षा ठेवतं. हे संतुलन समजून घेणं हाच आपल्या आजच्या चर्चेचा उद्देश आहे.
तुम्ही नात्याचा जो उल्लेख केला तो मुद्दा खूप महत्वाचा आहे, कारण संविधान हे एक जिवंत दस्तऐवज आहे.
हो.
आणि हक्क व कर्तव्य हे त्यातील दोन सर्वात महत्वाचे पैलू आहेत. आपण आज याच नात्याचा शोध घेणार आहोत.
बरोबर. आणि MPSCच्या दृष्टिकोनातून तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या दोन्हींच्या कायदेशीर ताकदीत काय फरक आहे? म्हणजे कोणता हक्क आपण कोर्टात जाऊन मागू शकतो आणि कोणतं कर्तव्य केवळ एक म्हणजे नैतिक बंधन आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सोप्या भाषेत शोधण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
चला तर मग.
सुरुवात करूया मूलभूत हक्कांपासून. संविधानाच्या भाग 3 मध्ये कलम 12 ते 35 या भागाला भारताचा मॅग्ना कार्टा असंही म्हणतात.
आता हा मॅग्ना कार्टा शब्द ऐकायला खूप मोठा आणि ऐतिहासिक वाटतो.
आहेच तसा तो.
याचा नेमका अर्थ काय आहे आणि तो आपल्या संविधानाशी कसा जोडला जातो?
खूप चांगला प्रश्न आहे. मॅग्ना कार्टा हा म्हणजे मुळात 1215 साली इंग्लंडमध्ये झालेला एक करार होता. राजा आणि त्याच्या सरदारांमध्ये.
इतिहासात पहिल्यांदाच असं झालं की राजाच्या अमर्याद सत्तेवर कायद्याने बंधनं घातली गेली आणि नागरिकांना काही अधिकार लेखी स्वरूपात मिळाले.
म्हणजे हा अधिकारांचा पहिला जाहीरनामा होता.
अगदी. त्याच धर्तीवर आपल्या संविधानाचा भाग 3 हा सरकार किंवा राज्याच्या सत्तेवर मर्यादा घालतो आणि नागरिकांना काही अशा अधिकारांची हमी देतो जे सरकार सहजासहजी काढून घेऊ शकत नाही.
अच्छा, म्हणजे हे हक्क म्हणजे नागरिकांच्या हातातली एक ढाल आहे.
बरोबर.
जी त्याला सरकारच्या अमर्याद सत्तेपासून वाचवते.
अगदी बरोबर. ही एक कायदेशीर ढाल आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे हक्क न्यायप्रविष्ट आहेत, जस्टिशेबल.
हा शब्द नेहमी ऐकायला मिळतो.
हो, हा एक तांत्रिक शब्द आहे, पण याचा अर्थ खूप सोपा आहे. जर सरकारने तुमच्या या हक्कांचं उल्लंघन केलं तर तुम्ही थेट सर्वोच्च न्यायालयात जाऊन दाद मागू शकता.
म्हणजे ही केवळ कागदावरची वचनं नाहीत.
नाही, त्यांना कायदेशीर संरक्षण आहे.
इथेच तर खरी गंमत आहे. म्हणजे हे अधिकार फक्त शोभेसाठी नाहीत. चला मग या सहा मुख्य हक्कांवर एक नजर टाकूया. सुरुवात करूया समानतेच्या हक्काने. कलम 14 म्हणतं, कायद्यासमोर समानता.
पण याचा व्यवहारातला अर्थ काय होतो?
याचा अर्थ खूप खोल आहे. म्हणजे कायद्याच्या नजरेत देशाचा पंतप्रधान आणि एक सामान्य नागरिक दोघेही समान आहेत.
ठीक आहे.
पण हे फक्त सरकारपुरतं मर्यादित नाही. कलम 15नुसार धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थानावरून कोणताही भेदभाव करता येणार नाही.
म्हणजे समजा एखादं खाजगी हॉटेल किंवा दुकान असेल तर ते सुद्धा या विशिष्ट जातीच्या लोकांना प्रवेश नाही अशी पाटी लावू शकत नाही, बरोबर?
अगदी बरोबर. ती कृती कायद्याने गुन्हा ठरेल आणि याच हक्कामुळे अस्पृश्यतेसारख्या अमानुष प्रथेला कायद्याने कायमचं संपवलं आहे. यानंतर येतो स्वातंत्र्याचा हक्क, जो कलम 19 ते 22 मध्ये आहे. हा हक्क तर मला वाटतं लोकशाहीचा आत्माच आहे.
यामध्ये भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा समावेश आहे, हे तर आपण नेहमीच ऐकतो. पण या पलीकडेही यात काही आहे का?
हो, नक्कीच. तुम्हाला शांततेने एकत्र जमण्याचं स्वातंत्र्य आहे, संघटना स्थापन करण्याचं स्वातंत्र्य आहे.
भारतभर फिरण्याचं स्वातंत्र्य?
हो, आणि कोणताही व्यवसाय किंवा नोकरी करण्याचं स्वातंत्र्य आहे. पण यातलंच कलम 21 आहे, जीवित आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचा हक्क. त्याला सर्वोच्च न्यायालयाने गेल्या काही वर्षात खूपच व्यापक बनवलं आहे.
अच्छा, कसं काय?
म्हणजे चांगल्या पर्यावरणाचा हक्क, खाजगीपणाचा हक्क म्हणजे राईट टू प्रायव्हसी, निवाऱ्याचा हक्क.
हे सगळं यात येतं.
हो, हे सगळे आता कलम 21चाच भाग मानले जातात.
हे खूपच रंजक आहे. म्हणजे हे हक्क काळासोबत विकसित होत आहेत. यानंतर शोषणाविरुद्धचा हक्क येतो, कलम 23 आणि 24. मला वाटतं हे खूप सरळ आहे.
हो, याचा उद्देश एकदम स्पष्ट आहे. मानवी तस्करी, वेठबिगारी.
म्हणजे पैशांशिवाय जबरदस्तीने काम करून घेणे.
बरोबर. आणि विशेषतः 14 वर्षाखालील मुलांना धोकादायक ठिकाणी कामावर ठेवण्यावर हा हक्क पूर्णपणे बंदी घालतो.
ठीक आहे.
यानंतर धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क आणि अल्पसंख्याकांसाठी असलेला सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क येतो, जे आपल्या देशाच्या विविधतेला जपतात.
पण ही सगळी हक्कांची यादी ऐकल्यावर एक प्रश्न मनात येतो. समजा यापैकी माझा एखादा हक्क सरकारने हिरावून घेतला तर मी काय करायचं? यादी तर खूप चांगली आहे, पण ती अंमलात कशी आणायची?
तुम्ही अगदी अचूक मुद्द्याला हात घातला आहे आणि इथेच सहावा आणि सर्वात महत्त्वाचा हक्क येतो.
कोणता?
घटनात्मक उपाययोजनांचा हक्क, म्हणजेच कलम 32.
अच्छा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या एका कलमाला संविधानाचा आत्मा आणि हृदय असं म्हटलं होतं.
हो, हे मी ऐकलं आहे, पण मला नेहमीच हा प्रश्न पडतो की त्यांनी इतक्या मोठ्या संविधानातून याच एका कलमाला एवढं महत्त्व का दिलं असेल?
कारण कलम 32 शिवाय इतर सर्व हक्क अर्थहीन ठरले असते.
अर्थहीन?
हो, हे कलम प्रत्येक नागरिकाला थेट सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा हक्क देतं, जर त्याच्या मूलभूत हक्कांचं उल्लंघन झालं असेल.
थेट सुप्रीम कोर्टात.
हो, आणि मग सर्वोच्च न्यायालय रिट्स जारी करून ते हक्क पुन्हा प्रस्थापित करतं.
सोप्या भाषेत सांगायचं तर कलम 32 हे इतर पाच हक्कांच्या संरक्षणाची गॅरंटी आहे.
ना, म्हणजे ती किल्ली आहे ज्याशिवाय अधिकारांचं कुलूप उघडता येणार नाही.
अगदी बरोबर.
म्हणजे हक्कांची एक भक्कम भिंतच संविधानाने नागरिकांभोवती उभी केली आहे. पण आता नाण्याच्या दुसऱ्या बाजूकडे वळूया.
कर्तव्यांकडे.
हो. एक मिनिट, मला सांगा, म्हणजे मूळ संविधानात कर्तव्य नव्हतीच?
नाही.
हे तर आश्चर्यकारक आहे. मग संविधानकर्त्यांनी आपल्याला एवढे हक्क दिले, पण बदल्यात काहीच अपेक्षा ठेवली नव्हती का? त्यामागे काय विचार होता?
हा खूप महत्वाचा ऐतिहासिक मुद्दा आहे. मूळ संविधानकर्त्यांना असं वाटत होतं की नागरिक आपले हक्क जबाबदारीनं वापरतील. त्यांना वाटलं की कर्तव्य ही नागरिकांच्या मनात म्हणजे आपोआपच रुजलेली असतात. ती संविधानात वेगळी लिहिण्याची गरज नाही.
पण
पण 1975-77च्या आणीबाणीच्या काळात तत्कालीन सरकारला असं वाटलं की लोकांना त्यांच्या जबाबदाऱ्यांची जाणीव करून देण्याची गरज आहे.
अच्छा, म्हणजे हा नंतर आलेला विचार आहे.
हो. सरदार स्वर्ण सिंग समितीच्या शिफारसींवरून 1976 साली 42व्या घटनादुरुस्तीद्वारे संविधानात एक नवीन भाग जोडला गेला.
भाग 4 अ.
बरोबर. आणि त्यात कलम 51 अ जोडण्यात आलं. यात सुरुवातीला 10 मूलभूत कर्तव्यांची यादी होती.
आणि ही संकल्पना आपण कुठून घेतली?
ही संकल्पना आपण तत्कालीन सोव्हिएट युनियनच्या म्हणजे USSRच्या संविधानातून प्रेरित होऊन घेतली होती, जिथे नागरिकांच्या हक्कांसोबतच त्यांच्या कर्तव्यांवरही मोठा भर दिला जात होता.
आणि ही कर्तव्ये आहेत तरी काय? काही उदाहरणं पाहूया का?
नक्कीच. पहिलं कर्तव्य आहे संविधानाचं पालन करणं आणि राष्ट्रध्वज व राष्ट्रगीताचा आदर करणं. दुसरं देशाचं सार्वभौमत्व, एकता आणि अखंडता जपण्याचं आवाहन आहे. तिसरं देशाच्या संरक्षणासाठी तयार राहण्याबद्दल आहे. पण काही कर्तव्यही सामाजिक स्वरूपाची आहेत.
जसे की?
स्त्रियांचा अपमान करणाऱ्या प्रथांचा त्याग करणे आणि सर्वांमध्ये बंधुभाव वाढवणे.
हे तर खूपच महत्वाचं आहे.
अगदी. त्याचबरोबर आपल्या मिश्र संस्कृतीच्या वारस्याचं जतन करणे, नैसर्गिक पर्यावरणाचं रक्षण करणे आणि सार्वजनिक मालमत्तेचं संरक्षण करणे यांचाही यात समावेश आहे.
म्हणजे एका अर्थाने ही कर्तव्ये नागरिकांसाठी एक नैतिक होकायंत्र आहेत.
बरोबर, मॉरल कंपस. कायदा तुम्हाला शिक्षा करेल की नाही हा मुद्दा नंतर येतो, पण एक आदर्श राष्ट्र घडवण्यासाठी तुम्ही स्वतःहून काय योगदान देऊ शकता हे संविधान तुम्हाला सांगत आहे.
हक्क हे तुम्हाला काय मिळेल हे सांगतात.
तर कर्तव्ये तुम्ही काय द्याल हे सुचवतात.
आणि यात नंतर अजून एका कर्तव्याची भर पडली, बरोबर?
हो. 2002 साली 86व्या घटनादुरुस्तीने एक 11वं कर्तव्य जोडण्यात आलं.
ते कोणतं?
त्यानुसार 6 ते 14 वर्ष वयोगटातील आपल्या पाल्यांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे हे प्रत्येक पालकाचं कर्तव्य आहे. हे कर्तव्य शिक्षणाच्या हक्काला म्हणजे आर्टिकल 21Aला पूरक आहे.
हे सगळं ऐकून माझ्या मनात एक म्हणजे गोंधळ निर्माण झाला आहे. एकीकडे हक्कांसाठी थेट सुप्रीम कोर्टात जाण्याची सोय आहे, पण दुसरीकडे कर्तव्य फक्त नैतिक होकायंत्र आहेत.
मग MPSCच्या विद्यार्थ्याने या दोन्हींमधला नेमका फरक कसा लक्षात ठेवायचा? परीक्षेच्या दृष्टीने हाच सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, नाही का?
हो, आणि हाच या चर्चेचा गाभा आहे. याचं एकदम स्पष्ट उत्तर आहे, मूलभूत हक्क न्यायप्रविष्ट आहेत, म्हणजे जस्टिशिएबल आहेत.
आणि कर्तव्य?
पण मूलभूत कर्तव्य गैरन्यायप्रविष्ट आहेत, नॉन जस्टिशिएबल.
थांबा, गैरन्यायप्रविष्ट म्हणजे काय? म्हणजे जर मी माझ्या एखाद्या कर्तव्याचं पालन केलं नाही, समजा पर्यावरणाची काळजी घेतली नाही, तर माझ्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई होणार नाही का?
थेट त्या कलमाच्या आधारावर नाही.
म्हणजे?
म्हणजे तुम्ही कलम 51अ मधील कर्तव्याचं उल्लंघन केले आहे असं म्हणून पोलीस तुम्हाला अटक करू शकत नाहीत किंवा न्यायालय तुम्हाला शिक्षा देऊ शकत नाहीत. कर्तव्यांचं पालन न केल्यास कोणतीही थेट कायदेशीर शिक्षा नाही.
मग यामुळेच प्रश्न निर्माण होतो की ही कर्तव्य संविधानात आहेतच कशाला?
हाच नेमका प्रश्न आहे. जर त्यांना कायदेशीर बंधनच नसेल तर त्यांचं महत्त्व काय? ते फक्त सदिच्छा आहेत का?
नाही, त्यांचं महत्त्व त्याहून अधिक आहे. याला एका उदाहरणाने समजावून घेऊ. हक्क हे तुमच्या घराच्या कुलपासारखे आहेत. कोणी ते तोडलं तर तुम्ही पोलिसांना बोलवू शकता आणि चोराला शिक्षा होईल. पण कर्तव्य ही घरातल्या मोठ्या माणसांनी दिलेल्या शिकवणीसारखी आहेत.
जसं की?
घरात स्वच्छता ठेवा, मोठ्यांचा आदर करा, पाणी वाया घालू नका. हे नाही केलं तर पोलीस पकडून नेत नाहीत, पण एक चांगलं घर आणि कुटुंब चालवण्यासाठी या गोष्टी आवश्यक असतात, नाही का?
हो, खरंय.
कर्तव्य हे एक आदर्श नागरिक आणि एक सशक्त राष्ट्र घडवण्यासाठीची मार्गदर्शक तत्वे आहेत.
पण मग ही फक्त मार्गदर्शक तत्वेच आहेत का, की त्यांचा कायद्यावर काही परिणाम होतो? होतो. आणि हा एक सूक्ष्म पण खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. जरी कर्तव्ये स्वतःहून गैरन्यायक प्रविष्ट असली तरी संसद एखाद्या विशिष्ट कर्तव्याची अंमलबजावणी करण्यासाठी स्वतंत्र कायदा बनवू शकते. आणि एकदा का तो कायदा बनला की त्याचं उल्लंघन केल्यास शिक्षा होऊ शकते.
अच्छा, म्हणजे असं एखादं उदाहरण देऊ शकाल का?
नक्कीच. संविधानात एक कर्तव्य आहे की राष्ट्रध्वजाचा आदर करावा. आता हे केवळ एक कर्तव्य आहे, पण संसदेने Prevention of Insults to National Honour Act 1971 नावाचा कायदा बनवला आहे. जर तुम्ही या कायद्यानुसार राष्ट्रध्वजाचा अपमान केला तर तुम्हाला शिक्षा होईल.
पण ती शिक्षा कर्तव्याचे उल्लंघन केल्याबद्दल नाही.
नाही, ती त्या विशिष्ट कायद्याचे उल्लंघन केल्याबद्दल आहे.
समजलं. म्हणजे कर्तव्य थेट शिक्षा देत नाहीत, पण ती सरकारला कायदे बनवण्यासाठी एक आधार आणि दिशा देतात.
अगदी बरोबर.
दुसरे उदाहरण म्हणजे पर्यावरणाच्या संरक्षणाचं कर्तव्य. या कर्तव्याच्या आधारावरच संसदेने Environmental Protection Act, Wildlife Protection Act असे अनेक कायदे बनवले आहेत. एवढंच नाही, तर एखादा कायदा अस्पष्ट असेल तर त्याचा अर्थ लावताना न्यायालये सुद्धा मूलभूत कर्तव्यांचा आधार घेतात. त्यामुळे ती पूर्णपणे दुर्लक्षित करण्यासारखी नाहीत.
तर या संपूर्ण चर्चेचा सारांश आपण असा काढू शकतो की हक्क हे नागरिकांना राज्याविरुद्ध मिळालेले कायदेशीर चिलखत आहे.
हो.
जर त्यावर हल्ला झाला तर कलम 32 नावाचं शस्त्र वापरून ते थेट सर्वोच्च न्यायालयात दाद मागू शकतात.
बरोबर.
याउलट कर्तव्य ही नागरिकांवर असलेल्या नैतिक जबाबदाऱ्या आहेत, ज्या थेट न्यायालयाद्वारे लागू केल्या जाऊ शकत नाहीत, पण त्या एका आदर्श नागरिक आणि सशक्त राष्ट्राच्या निर्मितीसाठी मार्गदर्शक दिव्यासारखं काम करतात.
उत्तम सारांश हा.
आज आपण भारतीय संविधानाच्या दोन अत्यंत महत्त्वपूर्ण बाजू पाहिल्या. एकीकडे भारताचा मॅग्नाकार्टा म्हणून ओळखले जाणारे हमीपूर्ण हक्क
आणि दुसरीकडे नागरिकांच्या वर्तनाला दिशा देणारी मूलभूत कर्तव्ये.
आणि आपल्या संविधानाचं सौंदर्य याच संतुलनात आहे, नाही का?
अगदी. केवळ हक्कांची भाषा करणारा नागरिक स्वार्थी बनू शकतो आणि केवळ कर्तव्यांचा बोझा टाकणारं राष्ट्र हुकुमशाहीकडे झुकू शकतं. आपले संविधानकर्ते आणि नंतर घटनादुरुस्ती करणारे या दोघांनाही यातील संतुलन साधायचं होतं. हक्क आणि कर्तव्ये हे एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत.
आणि एक जबाबदार लोकशाहीसाठी या दोन्ही बाजू तितक्याच महत्वाच्या आहेत.
हो, हे नातं परस्परावलंबी आहे.
हे अगदी खरं आहे. आणि या चर्चेच्या शेवटी श्रोत्यांसाठी एक विचारप्रवर्तक प्रश्न सोडून जाऊ इच्छिते. आपल्या श्रोत्यांमधनं हे स्पष्ट होतं की कर्तव्य नागरिकांना मार्गदर्शन करण्यासाठी आहेत आणि ती थेट कायद्याने लागू करता येत नाहीत.
हो.
यावर एक प्रश्न विचार करण्यासारखा आहे. या गैरन्यायप्रविष्ट कर्तव्यांची भावना केवळ संविधानातील एक मजकूर न राहता आपल्या दैनंदिन नागरिक जीवनाचा एक अविभाज्य भाग कशी बनवता येईल? जबाबदारी निश्चित करण्यासाठी केवळ कायदेशीर अंमलबजावणी हाच एकमेव मार्ग आहे की त्यासाठी इतर सामाजिक आणि शैक्षणिक मार्ग शोधले पाहिजेत?